श्रीराम मंदिर सांप्रदायिक भजनी मंडळ वल्लभगड यांच्या वतीने श्री वल्लभगड ते श्रीक्षेत्र पंढरपूर आषाढी पायी वारी रवाना शनिवार दिनांक 6 रोजी सकाळी 11 वाजता झाली. कार्यक्रमाची सुरुवात विनापूजन संदीप पाटील, आनंद शेंडे, रवी शेलार यांच्या हस्ते करण्यात आले. रामकृष्ण हरी पंढरीनाथ हरीच्या जयघोषात वारकरी, टाळकरी, माळकरी यांच्याकडून भजन करत हरगापूर गावातून दिंडी काढण्यात आली. पायी दिंडीचे नेतृत्व हरिभक्त पारायण हैपती वाघमोडे, हरिभक्त पारायण रामचंद्र शेलार हे करीत आहेत. गावातून दिंडीचे सुवासिनी महिलांनी पाणी घालून स्वागत केले. सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर देसाई यांनी 60 वारकरी महिला पुरुष मंडळानं मोफत रेनकोट वितरण केले. संगम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र पाटील यांच्या निवासस्थानी वारकरी मंडळाचे व दिंडीचे स्वागत करण्यात आले. सदर पायी दिंडी पंढरपूर येथे 15 रोजी पोहोचणार असून व्यवस्थितरित्या सर्व नियोजन करण्यात आल्याची माहिती काशीनाथ शेलार यांनी दिली.
भारतीय संस्कृती विश्वामध्ये खूप श्रेष्ठ आहे, कारण भारतभूमी ही संतांची भूमी आहे. संतांचे अवतार कार्य या जगामध्ये, या समाजामध्ये खूप श्रेष्ठ आहे आणि म्हणूनच वल्लभगडामध्ये सुद्धा संतजन खूप मोठे संत आहेत आणि ही संतांची वारी जवळजवळ 11 वर्ष झाली या ठिकाणी पायी दिंडी सातत्यानं ते करत आहेत. कारण संत हे अवतारी कार्य करत असताना कधीही स्वार्थ आणि प्रलोभनासाठी बळी पडत नाही, हे मुख्य आहे. कारण हे संत विश्वाच्या कल्याणासाठी जगतात आणि विश्वाला मार्गदर्शन करत असतात. संत हे खूप श्रेष्ठ असे कार्य करणारे आहेत आणि म्हणून संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे, आता विश्वात्मके देवे येणे वाक्य तोषावे तोषो मज द्यावे पसायदान. हे साऱ्या विश्वाच्या कल्याणासाठी पसायदान मागणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी खूप मोठी ज्ञानेश्वरी लिहिली. कारण संस्कृतमध्ये असणारी भगवद्गीता ज्यांना कळली नाही त्यांना प्राकृत भाषेमध्ये ज्ञानेश्वरी मराठी भाषेमध्ये कळावी या उदात्त हेतूतून निवृत्तीनाथांनी त्यांना लिहिण्यासाठी प्रयुक्त केलं आणि ती ज्ञानेश्वरी आजही आपली खांद्यावरती डोक्यावरती घेऊन नाचतो, ती वाचतो, गातो आणि म्हणूनच आज संत श्रेष्ठ संपूर्ण विश्वामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. मी या वारीमध्ये भाग घेणाऱ्या सर्व वारकऱ्यांना खरं म्हणजे मी त्यांना शुभेच्छा देतो यासाठी, कारण वारीमध्ये कोणत्याही प्रकारचं प्रलोभन नाही, कोणतं इव्हेंट नाही, कोण मॅनेजमेंट नाही, कोणतंही व्यवस्थापन नसताना सुद्धा हे वारकरी स्वतःच्या निस्वार्थपणे फक्त पांडुरंग भक्तीसाठी पायी दिंडीनं जातात. ही एक हव्यास आहे, एक ध्येय आहे. देहाचं चरणस्पर्श करण्यासाठी वल्लभगडाहून पांडुरंग म्हणजे पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूर ते पायी दिंडी या ठिकाणी जाणार आहे. त्यांना शुभेच्छा मी देतो आणि असंच पायी दिंडी कार्य या वल्लभगडातून सातत्यानं निरंतरपणे जशी गंगा नदी पवित्र नदी वाहत राहते तसं हे संत साहित्य सुद्धा या गावामध्ये निर्माण व्हावं अशी सदिच्छा या संत वारकऱ्यांना मी देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
रामकृष्ण हरी. आम्ही सतत 11 वर्ष हे दिंडीला सुरुवात करून झाले. तरी आम्ही सुरुवातीपासूनच छोटं छोटं मंडळ करत असं आम्ही श्रीराम सांप्रदायिक भजनी मंडळ वल्लभगड इथून पायी दिंडी चालू केली. त्याप्रमाणे आता दिवसेदिवस असं आमचं का दिंडीचे वाढत चाललेले आहे. त्यामध्ये आम्ही एकच उद्देश असतो की समाजाने एकत्र यावं. समाजांना संतांनी ते सांगितलं, यारे यारे लहान थोर भक्ती नारी आणि नर, असं संतांनी आपल्याला शिकवून दिल्या. सगळ्या समाजासाठी ही दिंडी असते, सगळ्यांनी त्यात सहभागी व्हावं आणि सर्वांनी एकत्र येऊन लहान थोर सगळ्यांनी एकत्र येऊन ही दिंडी काढायची आहे. आणि सगळ्या गावासाठी जगासाठी दिंडी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज या संतांनी आम्हाला एक पाया घालून दिलेला आहे. ज्ञानदेव रचिला पाया उभारलेले देवालय, असं ज्ञानेश्वर महाराजांनी पाया रचलेला आहे त्या वारकरी संप्रदायाचा. आणि तुका झालासे कळस हा तुकाराम महाराजांचा कळस आहे. म्हणून ज्ञानोबा तुकाराम हे दोघांचे जे नाव होतात त्या दोघांचं नाव आल्यामुळं वारकरी संप्रदाय सगळ्यांचं संतांचं त्याच्यात नाव येतं आहे. असं हे आम्ही आणि 11 वर्षांनी सगळ्या गावांनी आपल्याला सहकार्य केलं. आजूबाजूचे सोलापूर, संकेश्वर याही लोकांनी आम्हाला सहकार्य केलं. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचेसुद्धा दिंडीतर्फे तसेच सांप्रदायिक भजनी मंडळातर्फे आम्ही त्यांचे आभार मानतो.
मध्ये येऊ नये कोणी वेळ लास्टपर्यंत फोटो यायला पाहिजे. मध्ये कुणी उभा राहायचं नाही.
काय भक्तीच्या त्या वाटा,
भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा,
भक्तीच्या त्या वाटा.
माझ दावा भट, माझ दावा भट,
माझ
स्वामी काय तू सागर, स्वामी काय तू सागर, स्वामी काय तू सागर.
ते फुल वरती कर जरा ते.
<laughs>